आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये ब्याऐंशी प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त तेवीसशे रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ. संगमनेर तालुक्यातील मालदाड गावातील मकाच्या शेतामध्ये दबा धरून बसलेल्या बिबट्यानं अचानक मोटारसायकलवरून घरी चाललेल्या दोघा शेतकऱ्यांसह एका तरुणावर प्राणघातक हल्ला केला. तर या हल्ल्यामध्ये संजय प्रभाकर नवले आणि संतोष बापू काटे हे गंभीर जखमी झालेत. अल्केश संजय नवले वय वर्ष बावीस हा बिबट्याच्या हल्ल्यामध्ये बचावला गेला. संगमनेर ते नान्नज दुमाला रस्त्यावरील डमालदरा वस्तीवरून संजय प्रभाकर नवले आणि त्यांचा मुलगा अल्केश संजय नवले हे मोटारसायकलवरून घरी चालले होते. त्यावेळी रस्त्याच्या बाजूला असलेल्या मकाच्या शेतामध्ये दबा धरून बसलेल्या बिबट्यानं त्या दोघांवर हल्ला केला. मात्र या हल्ल्यातून अल्केश हा बचावला, तर त्याचे वडील संजय नवले यांचा पाय बिबट्यानं पकडत चावा घेतला. या हल्ल्यात नवले गंभीर जखमी झालेत. त्यांच्यावर घुलेवाडी ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू आहेत. दरम्यान काही वेळानंतर त्याच रस्त्यावरून घराकडे संतोष काटे हे मोटारसायकलवरून चालले असता त्या बिबट्यानं काटे यांच्यावर झडप घेतली. त्यामुळं काटे हे मोटारसायकलसह खाली पडले. बिबट्यानं त्यांच्या डाव्या हाताला चावा घेऊन गंभीर जखमी केलाय. रक्तबंबाळ अवस्थेत काटे यांना घुलेवाडीच्या ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलं गेलं. त्यांच्या डाव्या हाताला खोलवर जखम झाली आहे. त्यांच्यावर ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर शार्दूल देशमुख यांनी उपचार केले.
काल संजय प्रभाकर नवले व संतोष बापू काटे या मालदाडमधील युवकांवर बिबट्याने हल्ला केला. त्यामध्ये संतोष बापू काटेवर बिबट्या पूर्ण चढला होता व त्याच्या हाताला त्याने मोठे जखम करून रक्तस्राव केले होते, रक्तबंबाळ केले होते. त्यासाठी आम्ही त्यांना रेबीजचे इंजेक्शन जे रुटीन असतात ते दिले व एक स्पेशल इम्युनोग्लोबिन प्रोटीन असतात की जे रेबीज होऊ नये किंवा बिबट्याने मोठी जखम केलेली असते त्यावर देत असतात. ते भारीचं इंजेक्शन पूर्वी नगर सिव्हिलला जागा लागत असायचं, परंतु आता ग्रामीण रुग्णालय संगमनेरमध्येच उपलब्ध झालेलं आहे. ते दोन्ही पेशंटला आपण दिलेलं आहे आणि पेशंटला उपचारार्थ दवाखान्यात ॲडमिट ठेवण्यात आलेलं आहे. धन्यवाद.
एक पेशंट जे संजय प्रभाकर नवले हे घरी सोडले आहे, त्यांच्यावर कसा बिबट्याने हल्ला केला होता, काय सांगितलं त्यांनी?
त्यांच्यावर बिबट्याने मोठी जखम केली होती व त्यांची जखम ताब्यामध्ये होती, कंट्रोलमध्ये. त्यांना अँटीबायोटिक ठेवून आता घरी पाठवण्यात आलेले आहे. तर संतोष बापू काटेची जखम मोठी असल्यामुळे त्यांना ॲडमिट ठेवण्यात आलेले आहे.
मी आमचे मामा बाबासाहेब नारायण नवले यांच्या इथं शेती वाटण्या करतात. तर मी गाडीवर जात असताना
वाघाने माझ्यावर झेप मारली.
वाघाने माझ्यावर झेप मारली. संध्याकाळी सात वेळ, संध्याकाळी सातची वेळ होती.
सात वाजता
मग कसं तुम्ही त्याला प्रतिकार केला?
प्रतिकार असा केला तर संध्याकाळी जाता जाताना तिने झेप टाकली. झेप टाकल्यानंतर माझ्या का गळ्याला पटकं होतं आणि डोक्याला पण पटकं होतं, पण मी ती हाताला जे धरलं तो ह्या हाताला आला. या हाताला आल्यानंतर माझ्या दोन्ही हाताच्या बोजावर बसला. तो बोजावर बसल्यावर मला मागून बोजा काही तोडला नाही. तोडला ना तोडल्याच्या नंतर दोघं मी पडलो, तिने कोलट उडी खाऊन तो निघून गेला. त्याच्यानंतर मी गागत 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 दुसऱ्या वस्ती तिथं समोर एक वस्ती होती, वस्तींचे तिथं गेलो, तिथला आसरा घेतला. तिने मला पाणी पाजलं. नंतर मी आमच्या मामाच्या मुलाला फोन केला, सोनूला. मग तो तिथं आला. मग आमच्या मामाला फोन केला. मग मामा तिकडून संगमनेरवरून लगेच आले, हॉस्पिटलला लगेच तिथं आणलं.
हॉस्पिटलला आलो असताना डॉक्टरांनी आम्हाला इंजेक्शन गोळ्या दिल्या.
हां.
या परिसरामध्ये वन विभागानं तातडीनं पिंजरा लावावा अशी मागणी मालदाडचे सरपंच गोरक्ष नवले, कांदा व्यापारी बाबासाहेब नवले यांनी केली आहे. या परिसरामध्ये बिबट्याचा वावर असल्यामुळं नागरिकांनी रात्रीच्या वेळी आपल्या लहान मुलांना घराच्या बाहेर पडू देऊ नका असं आवाहन वनक्षेत्रपाल सागर केदार यांनी केलंय. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner. बत्तीस वर्षांचा प्रदीर्घ अनुभव असलेल्या संगमनेर येथील नयन चष्मावालाला आजच भेट द्या, कारण इथं आहे जिल्ह्यातील पहिलं सी एन सी मशीन. या मशीनद्वारे चष्मा फिटिंग, लहान मुलांची स्क्रीन व्हिजनद्वारे डोळे तपासणी, डोळ्यांचे अचूक मोजमाप करणारे मशीन जिल्ह्यात प्रथमच, तर चष्मा स्ट्रेस चेक करण्याचं महाराष्ट्रातील पहिलं मशीन, काचबिंदू पूर्व तपासणीसाठी नॉन कॉन्टॅक्ट अत्याधुनिक टोनोमीटर मशीनद्वारे डोळ्यांचे प्रेशर मोजणं आणि मोफत डोळे तपासणी. या ठिकाणी थ्री डी रोबोटिक कॉम्प्युटरद्वारे डोळे तपासणी आणि मायक्रोस्कोपी क्वालिटी कंट्रोल सुविधा. तेव्हा आजच भेट द्या नयन चष्मावाला, जुनी स्टेट बँक जवळ, संगमनेर. अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी सत्तेचाळीस सत्तावीस पंचवीस आणि ब्याऐंशी पंच्याहत्तर ब्याण्णव नव्याण्णव चौऱ्याण्णव.